सिद्धाराम सोमशंकर गुंगे, देगाव इथं आपली शेती आहे आणि वर्षाप्रमाणे आपण ह्या वर्षीही कारवणीचा उत्साहाचा उत्सव तेवढ्याच जोमानं आणि जेवढ्याच उत्साहाने आपण साजरा करतोय. ह्या वर्षी तर पूर्वनियोजित म्हणजे पहिलाच पाऊस आल्यामुळे अजून शेतकऱ्यांमध्ये एक वा-, आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा कारवणीचा सण म्हणजे जे वर्षामध्ये वर्षभर आपल्यासाठी जे राबलेले बैल आहेत, जे शेतात आपल्याला दररोज काम करतात, त्यांच्या जीवावर जे आपण जे पिकवतो उगवतो त्यांची एक पूजा व्हायला पाहिजे म्हणून हा सण आपण साजरा करतोय. काल खानमळणी झाला शेतामध्ये, तिथं लोण्याने आणि हळदाने बैलांच्या खांद्याचे मॉलिश करण्यात आली, त्यांना लावून विधिवत पूजा केला. आज वाजत गाजत आपण शेतातनं घरी बैल वाजत गाजत घरी घेऊन आले आणि इथं बैलांची पूजा, शेतीतल्या अवजारांची पूजा, जेणेकरून पुढचं वर्ष पुढची पेरणी हे चांगलं होऊ दे आणि चांगलं पिकू दे, ईश्वराकडनं आपण प्रार्थना करून पुढचं कामकाज सुरू करतोय. म्हणजे काल तर खानमळणी झाली, आज बैलांची पूजा आहे आणि इथं सगळं त्यांना नैवेद्य दाखवणं, सगळ्यांना म्हणजे शेतीच्या अवजारांची पूजा जी घरी होतीये, जे पेरणीसाठी जे आपण वापरतोय ती पण चाडा वगैरे जे आहे त्याची पण पूजा होते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.